Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोण कोणाच्या पुढे जाऊन जनमतामध्ये असल्याचे दाखवण्याची जणू काही चढाओढच लागली आहे. काही महिन्यांवरती विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. असं असताना इच्छुक उमेदवारांची मांदियाळी बघायला मिळते. पक्ष मिळेल किंवा न मिळेल, मात्र अपक्ष लढण्याचे मनसुबे सर्वच जण आखताना दिसत आहेत. मतदारांना रिझवण्यासाठी, पटवण्यासाठी अभिनेत्री किंवा कोणी मोठे नेते तर कोणी काय काय करतंय हे न बोललेलंच बरं. गोपाळ अष्टमीचं निमित्त साधत चौका चौकात मंडळांचा आधार घेत मोठ्या दहीहंड्या घेतल्या गेल्या. याचा प्रचंड त्रास श्रीगोंदेकरांना झालाय आणि त्याचे पडसाद देखील शहरामध्ये उमटलेले दिसलेत. या सर्व घडामोडीमध्ये घनश्याम शेलार यांनी खर्चास आणि डीजेस फाटा देऊन हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. या प्रसंगी दहीहंडीमध्ये दही लाह्या न टाकता M P S C, U P S C आणि सर्व स्पर्धा परीक्षास उपयोगी पुस्तकं ठेवून ती विचारांची दहीहंडी फोडल्यानं सर्वत्र कौतुकाचा विषय ठरली आहे. लाखो रुपयांच्या दहीहंडीला विचारांच्या दहीहंडीची टक्कर भेटली आहे. हरिकीर्तनानं घनश्याम शेलार यांनी श्रीगोंदेकरांमध्ये हरिनामाचा जागर या निमित्तानं केलाय. आमदार बबनराव पाचपुते यांचा नऊ सप्टेंबर रोजी वाढदिवस असल्यामुळे दहीहंडी विषयापासनं ते दोन चार हात दूरच राहिलेत. आमदार, नगराध्यक्ष किंवा नगरसेवक व्हायचं असेल तर पैशांचा पाऊस पाडून मतदारांची दिशाभूल करण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे असं बोललं जात आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.